सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थातच AIच्या आविष्कारावर आधारित चॅट जीपीटीनं छायाचित्राला ॲनिमेशनच्या रूपातील चित्र बनवणारे अनोखे फीचर आणले आहे. लॉन्चिंगच्या अवघ्या काही तासातच घिबली स्टाईल पोर्ट्रेट नामक AI image generation फीचरनं अख्ख्या जगालाच भुरळ घातली आहे. जगभरातील कोट्यवधी युजर्सकडून या फीचरच्या मदतीनं ॲनिमेट केलेल्या छायाचित्रांचा सोशल मीडियावर अक्षरशः पाऊस पाडला आहे. भारतातही चित्र वेगळं नाहीये. राजकीय तसेच सिनेसृष्टीतील दिग्गजही घिबली स्टाईल फोटो शेअर करण्यात आघाडीवर आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी या ट्रेंडमध्ये सहभागी झाले, हे देखील विशेष. ओपन AI या अमेरिकन कंपनीनं GPT-4o तंत्रज्ञानावर आधारित चॅट जीपीटीसाठी नुकतेच अपडेट जारी केले. या अपडेटमध्ये युजर्सनं अपलोड केलेल्या छायाचित्राला स्टुडिओ घिबली स्टाईल या जपानी पद्धतीच्या ॲनिमेशनचे स्वरूप देणारे अनोखे इमेज जनरेशन फीचर समाविष्ट आहे. खऱ्याखुऱ्या छायाचित्राला काही वेळातच मिळणारे हे ॲनिमेटेड रूप जगभरातील युजर्सच्या पसंतीस उतरले. काही तासातच भारतासह जगभरातील युजर्स या फीचरद्वारे तयार केलेल्या AI image Instagram, Facebook, X, व्हॉट्सॲपसह विविध सोशल मीडियावर अपलोड करू लागले आहे. या AI इमेजबद्दल चर्चा करणाऱ्या, कौतुक करणाऱ्या कमेंट आणि लाईक्सचाही सोशल मीडियावर पूर आल्याचं दिसून आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.